हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आत्ता आपण चाललेलो आहोत साळीचा बेडवाफा टाकण्यासाठी. साळीची पेरणीला सुरुवात झालेली आहे. आणि खरं तर आज आहे नऊ जून. तर अशा पद्धतीने शेतीची तयारी झालेली आहे. तर आपल्याकडं जे खचरं आहे ना फॅमिली, तिथे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे की पाणी साठून राहिले, त्याच्यामुळे यावर्षी थोडासा बदल झालेला आहे. तर आता आहो गेलेत बियाणं घेऊन आणि मी चालले पाय पाय. पाऊस उघडला त्याच्यामुळे बघा असा मस्त रस्त्याने चालावं लागते, पण पाऊस असेल ना तर वाट लागते पूर्ण. तर आता पेरणीची एक तयारी म्हणाल, सुरुवात म्हणाल तर मृग नक्षत्र निघालं की मग पेरणी सुरू होते. तर आता मृग नक्षत्र काल निघालेलं आहे आणि आज शेतकऱ्यांची लगबग सुरू झालेली आहे. तर आत्ता बघते व्हिडिओ काढायला जमतो का, कारण हातातलं काम टाकून काय व्हिडिओ बनवणं होत नाही, म्हणून म्हटलं चल आज थोडंसं. पण आपल्याला ना काही गोष्टी ना खरं तर अवताची गरज असते, पण आवत अवेलेबल नसलं की मग कसं आपल्यावर येतं. तर आज जे आवताने आपल्याला काम करायचं होतं, साळ तर टाकल्यानंतर साळ झाकायची असते, तेव्हा आमच्याकडं कुळव या यंत्राने ती पेरणी करून ते झाकलं जातं. पण आता जनावरच उपलब्ध नाही आहेत आणि शेतकरी म्हणाल तर सरळ सरळ मजुरीवर आहे, त्याच्यामुळे आता ते काम आम्हाला स्वतः करायचं आहे. मग आता आम्ही दोघंही मिळून ते करणार आहोत. म्हटलं पटकन होईल आणि लोखंडी पंजाच्या सहाय्याने आम्ही ते झाकणार आहोत, असं चाललं आहे. आणि यावर्षी फार कमी शेतीचं काम आहे. शेजारच्या एक जणांनी सांगितलं की आम्ही एक खाचर करतो तांदळासाठी, म्हटलं मग करा. छोटी छोटी पिल्ले त्यांची, शेती नाही आहे त्यांना. आणि मग म्हटलं चला आहो पोचलेत बांधावर. तर अशी सगळी धावपळ असते. ग्रामसभा होती, तिथे थोडा वेळ दिला, काही गावचे छोटे छोटे प्रश्न मांडले, पत्र सादर केलं की महिलांच्या अडचणी, पिण्याचा पाण्याचा प्रश्न.